दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक अजित बडे हे तपास पथकासह पेट्रोलिंग करत असताना पथकातील सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये खून आणि मकोकाच्या दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सूर्यकांत उर्फ पंडित उर्फ पिंटू उर्फ भाऊ दशरथ कांबळे, राहणार ताडीवाला रोड, पुणे, हा गुन्हा दाखल झाल्यापासून आज पावे तो फरार होता. त्याचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ आणि तपास अधिकारी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे साईनाथ ठोंबरे यांनी सूचना दिल्या होत्या. फरार आरोपी हा सध्या दांडेकर पूल, दत्तवाडी, पुणे या परिसरात येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने ही बातमी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांना कळवण्यात आली. सावंत यांनी बातमीचे गांभीर्य ओळखून तातडीने तपास पथकामार्फत नियोजनबद्धरित्या दांडेकर पूल, दत्तवाडी, पुणे या परिसरामध्ये त्याचा शोध घेऊन सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार या फरार आरोपीस सापळा रचून दीक्षित बागेसमोर, दांडेकर पूल, दत्तवाडी, पुणे या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. पुढील चौकशीसाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे करण्यात आलेल्या चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास अकरा मार्च दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून दोन पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत, अशी माहिती परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी दिली. यावेळी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्यासह संपूर्ण पोलीस पथक उपस्थित होते.
नमस्कार. दोन हजार तेवीस वर्षी आठव्या महिन्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत मंगला टॉकीज या ठिकाणी रात्री एक कोल्ड ब्लडेड मर्डर झाला होता आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे एकाहत्तर दोन हजार तेवीस हा तीनशे दोन भारतीय दंड संहिताचे खाली अंतर्गत हे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात एकूण बावीस आरोपी होते. बावीसमधना वीस आरोपीला अटक करून त्यावर मोकाची कारवाई करण्यात आली होती. सध्या त्या गुन्ह्याचा तपास विश्रामबाग ए सी पी श्री ठोंबरे साहेबाकडे आहे आणि त्या गुन्ह्याचे जे फरार आरोपी आहे त्यांना अटक करण्यासाठी त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला वारंवार सूचना दिल्या होत्या. आमची डी बीची टीम पी एस I Bade आणि सचिन जाधव आमचे पोलीस नाईक ते पेट्रोलिंग करताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्याचा जे एक आरोपी आहे ज्याचे विरुद्ध आधीपासूनही दोन मर्डरचे गुन्हे दाखल होते आणि चार इतर गंभीर गुन्हे दाखल होते, तो पुण्यात आलेला आहे. मग त्याचा तांत्रिक आणि गोपनीय हा दोघे पद्धतीने शोध लावून सापळा रचून police स्टेशनचे senior P I Chandrashekhar Sawant, crime P I mister Suryavanshi त्याचे मार्गदर्शनाखाली डी बीची टीमने त्याचा शोध घेतला आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीकडून दोन पिस्तूल आणि चार जिवंत कारतूस जे आहे ते सुद्धा अंगझडतीमध्ये त्याच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. ते हा सदरचा आरोपी जे आहे ते त्याच्या आरोपीचं नाव सूर्यकांत उर्फ पंडित उर्फ पिंटू उर्फ भाऊ दशरथ कांबळे असा त्याचं नाव आहे. एकोणतीस वर्षाचा आहे आणि हा एक पंडित टोली आणि जल्ल्या टोली ज्याने मर्डर केला होता त्याचा लीडर होता आणि ते याच्यावर आता पुढे पी सी आर घेऊन कारवाई करण्यात येणार आहे.
अटक करण्यात आलेल्या आरोपीकडे सखोल चौकशी केली असता आरोपी हा गेले एकोणीस महिन्यांपासून फरार राहिला आहे. फरार असताना आरोपी हा सतत अनेक जागा बदलून राहत होता. तो कधीच मोबाईल फोन वापरत नसल्याने त्याचा कोणताही सुगावा लागत नव्हता. त्याचप्रमाणे आरोपी हा नातेवाईकांशी संपर्क करायचा असल्यास एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन वाटसरूंना अडवून त्यांचा मोबाईल फोन घेऊन त्यावरून नातेवाईकांशी संपर्क करत होता. यामुळे पोलिसांची वेळोवेळी दिशाभूल होत असल्याने त्याचा काहीच सुगावा लागत नव्हता. आरोपी हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी अजून दोन खुनाचे आणि इतर चार गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यातील येरवडा पोलीस स्टेशन येथील मुंडी मर्डर हा अत्यंत गाजलेला आणि अतिशय क्रूर प्रकारे केलेला खून आहे. यामध्ये आरोपीने खून करून मयत इस्माच्या मुंडक्यासोबत फुटबॉल खेळले असल्याचे गुन्ह्यात नमूद आहे. आरोपीच्या पुणे शहरामध्ये ताडीवाला रोड, बंड गार्डन, पुणे येथे दोन टोळ्या असून दोन्ही टोळ्यांचा हा प्रमुख आहे. ह्या पंडित टोळी आणि येल्ला टोळी या नावाने ताडीवाला रोड येथे प्रचलित आहेत. सदर टोळ्या या ताडीवाला रोड त्याचप्रमाणे दत्तवाडी परिसरामध्ये दहशत पसरवणे, शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे करणे, अग्निशस्त्रे बाळगणे इत्यादी अनेक गंभीर गुन्हे करत असून त्याबाबत पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, अशी माहिती परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी दिली.
हा त्यांनी मी जसं सांगितलं कोल्ड ब्लडेड मर्डर होता, म्हणजे त्याचा त्याच्यात आता अधिक माहिती मी डी बीकडून घेतली आहे की त्यांनी ज्यावेळी तो जुवेनाईल होता त्यांनी शाळेत असताना पण एक असा मर्डर केला होता. त्याला त्यावेळी ते शब्द ते मुंडी मर्डर वापरला गेला होता, डोका कट केला होता त्यांनी. तसा जासतप्रमाणे कर्नाटका, गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे जे बॉर्डरचे जिल्हे आहे त्या ठिकाणी राहत होता. त्याचा सुद्धा तपास चालू आहे. तो काही रस्त्यात कोणी भेटला त्यांना विश्वासात घेऊन व्हॉट्सॲप कॉल त्याच्याकडून मित्र वगैरेला करायचे होता, अशा प्रकारची माहिती आम्हाला भेटत होती वारंवार. आमची टीम दोन तीन वेळा त्याच्या शोधसाठी गेली होती, पण आधी यश मिळाला नाही, सध्या यश मिळाला आहे. हा दोन वेपन <clears throat> सध्यापर्यंतच्या तपासमध्ये असं आहे की त्यांनी त्या मंडळीमधूनही त्याचे एक मित्राकडून घेतले होते. ह्याच्यात एक प्रोमिनेंटली अशी आता धारणा आपण पकडू की हे परराज्यातून आणले जात आहे आणि असा नाही आहे की त्याच्या पुढील तपास होत नाही आहे. त्याचे जे बॅकवर्ड लिंकेजेस आहे, सप्लाय लिंकेजेस आहे, तिथपर्यंत आमची टीम जाते आणि तो कितपर्यंत पुढची माहिती आपल्याला भेटताय, पुढचे आरोपी कुठपर्यंत भेटताय परराज्यातून जाऊन, त्याच्यासाठी काही वेळी पोलिसाला यश सुद्धा मिळाला आहे, पण यामध्ये आम्ही अधिक तपास करणार आहोत.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.